Chhatrapati Shivaji Maharaj आंची जयंती आज जगभरात साजरी केली जाते आणि पुणे शहरात सुद्धा आपल्याला असाच उत्साह संपूर्ण ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र पुण्यातले Parag Jagtap नावाचे जे व्यक्ती आहेत तर त्यांनी गेल्या बऱ्याच वर्षांपासून नाण्यांचं कलेक्शन केलेलं आहे, संग्रह केलेला आहे आणि त्याच्याचबद्दल आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. हे जे नाण्यांचं कलेक्शन केलेलं आहे तर ते साधारण केव्हापासून केलेलं आहे आणि याच्याबाबतची आवड कधी आणि कशी निर्माण झाली?
मी आठवीपासून नाणी गोळा करतोय. तर आठवीपासून नाणी गोळा करताना जे पहिलं नाणं होतं ते गांधीजींचं 1 रुपयाचं नाणं होतं. त्यानंतर मला ते 8 आणे आणि 4 आणे पण सुद्धा भेटले आणि असं करता करता खूपशी नाणी गोळा केली. पण पुण्यात आल्यानंतर मला कळलं की अरे, हे शिवरायांचं नाणंही आत्ता मिळतं. तांब्याचं जे शिवरायांचं नाणं आहे, जे आपण इयत्ताच्या 7वी पुस्तकामध्ये आपण पाहू शकतो. इथे जे आपण बघाल तर राज्याभिषेक हा एक पॅरेग्राफ आहे, लेख आहे. त्याच्यामध्ये आपल्याला राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती अक्षर कोरलेली सोन्याचा होण आणि तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडण्यात आली. आता शिवराई जो होण आहे तर आपल्याला इथे प्रतिकृती रूपाने आपल्याला मिळतं. एक बाजूला छत्रपती आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला श्री राजा शिव पाहायला मिळतं. आणि त्याच पद्धतीने जे ओरिजिनल नाणं आहे, जे आपल्याला तांब्याचं मिळतं, एक बाजूला श्री राजा शिव आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती असं पाहायला मिळेल.
ही दोन्ही नाणी जी आहेत ती जवळपास दिसायला सेमच दिसतात, पण वजन थोडं वेगवेगळं वाटतं.
दिसायला सेमच दिसेल, कमी जास्त.
हां.
आता ह्याचं व्हॅल्युएशन तुम्ही कसं ठरवाल, तर ह्याचं व्हॅल्युएशन त्या धातूच्या वजना एवढं आहे. म्हणजे त्याचं वजन जर 12 ग्रॅम असेल तर 1 रुपया, त्याचं वजन जर 11 ग्रॅम असेल तर ते 8 आणे. असं झिजत जाणून ते नाणं 1 रुपयापासून 4 आण्यापर्यंत येत होतं. म्हणजे असं बारीक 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 ते नाणी व्हायची पहिली, झिजायची.
हां, त्याचे किती प्रकार आहेत? तर हे तुम्ही जे लावलं त्याचे किती प्रकार आहेत आणि याच्यामध्ये काय काय वेगळेपण बघायला मिळेल आपल्याला?
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एक 300च्या वर व्हरायटीज मिळतील आणि ह्याच्यामध्ये अक्षरांची
एखादं दाखवता येईल वेगळं.
हो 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 एक आता दाखवता येईल तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
अच्छा, सेमच आहेत म्हणजे.
हो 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 हे छत्रपती जे लिहिलेलं आहे ते वेगळ्या अक्षरामध्ये लिहिलेलं आहे.
हां.
इथे वर छत्र लिहिलेलं आहे आणि खाली पती लिहिलेलं आहे. आणि याचं वजन पण तुम्हाला खूप कमी मिळेल. इथे राजा जा दिसेल फक्त तुम्हाला आणि त्यामध्ये चांदणीचा एक प्रकार दिसेल बघा. आता ह्याच्यामध्ये दुसरं घेतलं मी तर ह्याच्यामध्ये छत्रचं छ जो आहे वेगळा प्रकारचा दिसतो आणि राजाचा वेगळा प्रकार दिसेल तुम्हाला.
हो.
ह्याच्या असं खूपशे व्हरायटी तुम्हाला मिळेल. छत्राच्या वर 2 टिंब दिसतात ते आपल्याला.
आणि बॅक साईडला श्री राजा असं लिहिलेलं आहे. याच्यामध्ये दुदांडी हा एक प्रकार होता. याच्यामध्ये हा एक दांडी म्हणजे श्री राजा शिव हे एक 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 रेषामध्ये येतं आणि दुदांडी म्हटलं तर हे दोन रेषांमध्ये येणार आहे दुदांडी रेषा.
हं.
हे जे आहे शिवछत्रपतींच्या वेळेसचे नाणी आहेत आणि हे जे आहे त्या कालांतराने जो वेळ बदलत गेला त्यांचे जसे म्हणतो की आपण श्री राजा शिवाजी महाराजांनंतर शंभूराजा आले, शंभूराजांचं नाणं येतं, राजाराम महाराजांचं नाणं येतं आणि त्यानंतर पेशवे काळ चालू झाला.
हं.
तर पेशवे काळापासून ब्रिटिश काळापर्यंत ही नाणी चलनात होती.
नक्की. आता हा मोठा संग्रह तुम्ही केलेला आहे. पण मग आपल्याला असं एखादं काही उदाहरण सांगता येईल का? म्हणजे की कसा व्यवहार झाला किंवा जसं तुम्ही सांगितलत मगाशी, तर एखादा किल्ला बांधण्यासाठी किती होन वापरले गेले?
हां. हो हो. तर त्याच्यामध्ये आता एक पत्र मिळतं, त्यामध्ये तुम्हाला 1 लाख होनमध्ये सिंधुदुर्ग हा किल्ला बांधला गेला, त्याची बुरुज किती 50,000 आला, त्याचं हे किती 10,000 आला, असं त्याच्यात लिहिलेलं आहे. ते आपल्याला पत्र दिसतं समोर.
अच्छा. ही सगळी नाणी जी आहेत ती त्यांचा संग्रह तुम्ही कसा केला? म्हणजे किती वर्षांपासून केला आणि कुठे-कुठे मिळाली तुम्हाला ही नाणी सगळी?
मला आता नाही म्हटलं तरी 15 ते 20 वर्ष आपल्याला या नाण्यांच्या कलेक्शनमध्ये गेलेले आहेत.
एखादी हां. हं.
आणि कुठे कुठे मिळतं म्हटलं तर माझ्या मित्रांकडनं, गडकिल्ल्यांमधून, पाण्याच्या जे नद्या आहेत आपल्या पुण्याला खूपशा नद्या आपल्याला लागतात, मुळा मुठा नदीच मेन मुळात आहे.
हं.
तर ही पेशवे घालून शिवकालापासून ते वाहत गेली, कात्रजचं तलाव वगैरे याच्यामध्ये ही अजून नाणी सापडतात आहे आपल्याला.
नक्कीच. आपण जर बघितलं तर अशी नाणी जी आहेत ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जेव्हा ते छत्रपती झाले तेव्हापासून ही सगळी नाणी जी आहेत ती चलनात आलेली होती आणि त्यांचाच हा वेगळा संग्रह जो आहे तो पुण्यातील कात्रज परिसरात राहणारे जे Parag Jagtap आहेत तर त्यांनी केलेला पाहायला मिळतो. कॅमेरा पर्सन अजय गांगुडेसह मी मोना येनपुरे, सीविक मिरर.